श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पण शत्रुपीडा इतकी भयानक असते की आपलं सर्व काही घर, परपंच, उद्योग, व्यवसाय सर्व काही ठप्प करून टाकते. कारण शत्रुपीडा म्हणजेच एखाद्याचे पाय खेचणे. प्रत्येक वेळेस शत्रू बाहेरचाच असेल असं नाही, तर शत्रू हा घरातील, नातेसंबंधातील, मित्रपरिवारातील, अगदी शेजारचाही शत्रू असू शकतो. ही शत्रुपीडा दूर करण्यासाठी आजचा उपाय आहे. पहा, बहुतेक वेळा आपल्याला असं माहिती असतं की बाबा हा जो व्यक्ती आहे समोरचा हा माझं चांगलं चिंतत नाही किंवा याला माझं चांगलं झालेलं पाहवत नाही, हाच व्यक्ती माझ्यावरती काहीतरी जादूटोणा काहीतरी करत आहे, त्यामुळे माझं सर्व काही वाईटच होत आहे किंवा या व्यक्तीचं तोंड पाहिल्याच्या नंतर ना पूर्ण दिवस माझा व्यवस्थित जात नाही, पूर्ण जे काही काम आहे दिवसभरातील ते कामच होत नाही किंवा हा व्यक्ती जर मला सकाळ सकाळ जर दिसला तर सर्व माझी कामं व्यर्थच म्हणायचं. म्हणजे बहुतेक वेळा आपल्याला असं वाटतं आणि हे खरंही आहे, हे खरंही असतं. आता सर्वात प्रथम सांगायचं म्हटलं तर ज्याचा विश्वास आहे त्यानेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्याचा विश्वास नाही, ज्याला शत्रुपीडा अजिबात नाही असं ज्याला वाटतं त्याने व्हिडिओ नाही पाहिला तरीही चालेल. पण माझं तर असं मत आहे की शत्रुपीडा नाही असा पूर्ण विश्वामध्ये एकही व्यक्ती नसेल की ज्याला शत्रुपीडाच नाही. कारण अगदी गरिबापासून अगदी श्रीमंतापर्यंत, कोट्याधीशापर्यंत प्रत्येकाला शत्रुपीडा ही असतेच असती. कारण जो व्यक्ती आपलं सुख पाहू शकत नाही किंवा जो व्यक्ती आपली प्रगती झालेलं पाहू शकत नाही, आपल्या तोंडावरती आपल्यासारखा बोलतो आणि आपण थोडं पुढं गेल्याच्या नंतर ना आपली निंदा नालस्ती करतो, आपल्यावरती हसतो, आपल्या वेळेचा गैरफायदा घेतो आणि आपल्याला कोणत्या वेळेस मान सन्मान द्यायचा, कोणत्या वेळेस आपल्याला निग्लेक्ट करायचं हे त्या व्यक्तीला चांगलंच माहिती असतं. असा व्यक्ती म्हणजे आपला शत्रूच मानायचं. जो केसाने गळा कापतो, आपल्याला वाटतो हा माझा, तो माझा, तो माझा, पण आपलं कोणीच नसतं आणि वेळेला आपल्याला हे सर्व काही समजतं. तर तुमच्या बाबतीतही जर असं घडत असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे तो उपाय निश्चित तुम्ही करू शकता. उपाय सांगणार आहे तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही समस्या तुम्हाला राहणार नाही. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे. शनिवारी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायाला मासिक धर्म, सुतक, विटाळ असं कोणतंही बंधन नाही. जरी तुम्हाला सुतक, विटाळ, मासिक धर्म जरी असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त शनिवारीच करायचा हा उपाय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उपाय करण्यापूर्वी स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नानच करायचं आहे, हातपाय वगैरे धुवायचं नाही. तर स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान करून जे साहित्य सांगते हे साहित्य घ्यायचं आहे. तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे काळ्या रंगाचा कपडा, काळ्या रंगाचा धागा आणि एक जायफळ. जे जायफळ तुटलेलं, फुटलेलं, किडलेलं असं नसावं. एक जायफळ व्यवस्थित असं घ्यायचं आहे.
आणि इथं लागणार आहे तुम्हाला काळी मिरी, 41 शाबीत अशा काळ्या मिरी लागणार आहे. काळ्या मिरी ह्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, व्यवस्थित अशाच काळ्या मिऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहे. पहा, 10-20 रुपये जातील पण उपाय खूप प्रभावी आहे. तुम्ही इतका खर्च निश्चित करू शकता. तर तुम्हाला तितक्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत, दुकानातून आणून ठेवू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्व साहित्य घेऊन एका ठिकाणी तुमच्या घरात जिथे शांतता आहे, जिथे डिस्टर्ब करण्यासाठी तुम्हाला कोणीही येणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला एक स्वच्छ आसन टाकून बसायचं आहे. तुमच्या घरातील दक्षिण दिशा जी आहे त्या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दक्षिण दिशेकडे तुमचं तोंड होईल अशा ठिकाणी तुम्हाला स्वच्छ आसन टाकायचं आहे. आसनावरती बसायचं आहे. एक छोटीशी प्लेट घ्या किंवा पाट असेल छोटासा पाट घ्या, त्या पाटावरती एक प्लेट घ्या. प्लेटमध्ये जो काळ्या रंगाचा कपडा सांगितला, काळ्या रंगाचा कपडा ठेवा आणि ज्या मिऱ्या आहेत त्या मिऱ्या एका बाउलमध्ये काढून घ्या आणि त्यातील एक मिरी घ्यायची. 41 मिऱ्या घेतलेल्या आहेत, त्यातील एक मिरी घ्यायची, उजव्या हातावरती ठेवायची आणि ओम सर्व शत्रू नाशाय स्वाहा असं म्हणत ही एक काळी मिरी जी आहे ती त्या काळ्या कपड्यावरती तुम्हाला सोडायची आहे. पुन्हा दुसरी काळी मिरी घ्यायची, उजव्या हातावरती ठेवायची, ओम सर्व शत्रू नाशाय स्वाहा असं म्हणत पुन्हा ती त्या काळ्या कपड्यावरती ठेवायची. पुन्हा तिसरी मिरी घ्यायची, ओम सर्व शत्रू नाशाय स्वाहा, बरोबर स्वाहाला ती मिरी खाली त्या कापडावरती गेली पाहिजे. पुन्हा काळी मिरी घ्यायची, हातावरती ठेवायची, ओम सर्व शत्रू नाशाय स्वाहा असं म्हणत म्हणत 41 मिऱ्या हातावरती घ्यायच्या आणि 41 वेळा तुम्हाला ओम सर्व शत्रू नाशाय स्वाहा हा मंत्र म्हणायचा आहे. बरोबर स्वाहा म्हणताना ती मिरी त्या कापडावरती केली पाहिजे, एवढी काळजी घ्यायची आहे. हे करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक बाऊल घ्यायचा, बाऊलमध्ये हळद आणि कुंकू समप्रमाणात घ्यायचं, चिमूट चिमूट घेतली तरी चालेल आणि त्याची एक घट्ट पेस्ट बनवून घ्यायची. एक अगरबत्तीची काडी घ्या किंवा माचीसची काडीपेटीची काडी घेतली तरी चालेल आणि त्या काडीपेटीच्या साह्याने किंवा जी कोणती काडी घेतली त्या काडीच्या साह्याने ही जी घट्ट पेस्ट केलेली आहे हळद आणि कुंकवाची, त्या पेस्टने तुम्हाला या जायफळावरती जो तुमचा शत्रू आहे, जो तुम्हाला त्रास देतो, जर तुम्हाला त्याचं नाव माहिती असेल तर तुम्ही त्यावरती त्याचं नाव लिहा. जर तुम्हाला त्या शत्रूचं नावच माहिती नसेल पण तुम्हाला त्रास होत आहे, शत्रुपीडा होत आहे असं तुम्हाला प्रकर्षाने जाणवत आहे तर तुम्ही इथे फक्त शत्रूचं नाव माहिती नाही तर फक्त शत्रू असं लिहायचं आहे. शत्रूचं नाव माहिती नसेल तर शत्रू लिहा, शत्रूचं नाव माहिती असेल तर त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला या जायफळावरती लिहायचं आहे. हे लिहून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, हे जे जायफळ आहे हे जायफळ तुम्हाला त्या मिऱ्यांवरती, ज्या काळ्या मिऱ्या आहेत त्या काळ्या मिऱ्या 41 ज्या काळ्या मिऱ्या घेतलेल्या आहेत त्या 41 काळ्या मिऱ्यांवरती हे जायफळ ठेवून द्यायचं आहे. ठेवून दिल्याच्या नंतर ना तुम्हाला तो कपडा पूर्ण गाठ द्यायची आहे आणि त्याची एक पोटली तयार करायची आहे. समजा जरी तुम्ही पोटली घेतली तर पूजेच्या साहित्याच्या दुकानात पोटल्या भेटतात, जर पोटली घेतली तरी चालेल, पोटली नाही भेटली तर त्या जो कपडा घेतलेला आहे या कपड्यावरती हे सगळं साहित्य ठेवून त्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि पोटली तयार करायची, त्याला 3 गाठी द्यायच्या, 3 गाठी द्यायच्या, 3 गाठी द्यायच्या आणि जो काळा धागा तुम्ही घेतलेला आहे या काळ्या धाग्याने तुम्हाला ही जी पोटली आहे ही पूर्ण अशी गुंडाळून घ्यायची आहे. तो काळा धागा पूर्ण 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा तुम्हाला हा धागा गुंडाळून घ्यायचा आहे. आणि शेवटी जो उरलेला धागा आहे हा धागा 3 गाठी देऊन 3 गाठी तुम्हाला या धाग्याने द्यायच्या आहेत. असं करून तुम्हाला ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला कायमस्वरूपी 41 दिवस तुमच्या सोबतच ठेवायची आहे. तुम्ही जिथे कुठे जाल तेथे तुमच्या सोबत तुम्हाला ही पोटली कायमस्वरूपी ठेवायची आहे. ज्यावेळेस रात्री तुम्ही झोपाल, झोपताना तुम्हाला ही जी पोटली आहे ही पोटली उशाशी घेऊन झोपायचं आहे. सकाळी उठल्याच्या नंतर, आंघोळ झाल्याच्या नंतर ही पोटली खोलायची, त्या पोटलीतील एक जी काळी मिरी आहे ही काळी मिरी काढायची आणि भीमसेनी कापूर भेटला तर अतिशय उत्तम, एक भीमसेनी कापूर घ्यायचा, एक पंती घ्यायची मातीची, त्या मातीच्या पंतीमध्ये कापूर ठेवायचा, कापरावरती ही जी काळी मिरी आहे ही ठेवायची आणि तुमच्या घरातील दक्षिण दिशेला हे प्रज्वलित करायचं आहे किंवा ही एक काळी मिरी जाळायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, जाळायची आणि उरलेल्या ज्या 40 काळ्या मिऱ्या आहेत त्या काळ्या मिऱ्या आणि हे एक जायफळ याची पुन्हा पोटली करायची आणि पुन्हा दिवसभर तुम्हाला सोबत ठेवायची. संध्याकाळी झोपताना उशाशी घ्यायची, दुसऱ्या दिवशी पुन्हा स्नान करायचं स्वच्छ, पुन्हा पोटली खोलायची, त्यामधील पुन्हा 40वी मिरी काढायची आणि एक कापराची वडी घ्यायची. आंघोळ झाल्याच्या नंतर हे कापराची वडी आणि ती काळी मिरी दक्षिण दिशेला पुन्हा प्रज्वलित करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला 41 दिवस ह्या पद्धतीने हा उपाय करायचा आहे. आणि 41व्या दिवशी त्या कापडामध्ये फक्त एक जायफळ उरेल, तर तुम्हाला हे जायफळ तुमची आंघोळ झाल्याच्या नंतर जेथे घराच्या बाहेर मोकळी जागा आहे त्या मोकळ्या जागेत जायचं आणि दक्षिण दिशेला तोंड करून थोडा एक छोटासा झाडाखाली खड्डा करायचा आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला हे जायफळ जे आहे ते गाडून टाकायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे जो कोणता तुमचा शत्रू आहे ही शत्रू तुमच्या अगदी पाया पडेल, अगदी तुमच्या चरणी लोळेल, अगदी तुम्ही म्हणाल तसं हा शत्रू करेल, अगदी हा शत्रू कधी मित्र बनेल हे तुम्हालाही समजणार नाही. पण त्या शत्रूला मित्र करायचं की नाही हे विचारपूर्वक डिसिजन घेऊन तुम्ही ठरवू शकता की तो शत्रू किती घातक आहे, त्याने तुम्हाला किती त्रास दिला आहे यावरती सर्व काही डिपेंड राहील. परंतु तो शत्रू अगदी तुमच्या इशाऱ्यावरती नाचेल, तुम्ही म्हणाल ते करायला तो तयार होईल. तुम्हाला 41 दिवसामध्ये खूप छान असा रिझल्ट यामुळे येईल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. त्या उरलेल्या कपड्याचं आणि धाग्याचं काय करायचं, तर तो धागा आणि कपडा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. तर असा हा उपाय निश्चित तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
Digambar Datta Digambar.